नमस्कार, आज आपण मस्त अशी कांदा भजी करतोय. कोणी याला खेकडा भजी पण म्हणतं. तर इथं मी कांदे चिरून घेतले, पाच सहा कांदे, आणि ते मोकळे करून घेतलेत. म्हणजे असं जरी केलं आपण हाताने तरी ते मोकळे होतात. असे मोकळे करून घ्यायचे म्हणजे छान भजी तयार होतात. तर मस्त असा पाऊस पडतोय बाहेर, तर गरमागरम भजी आणि चहा मस्त बेत होतो. तर आज आम्ही हे भजी बनवतोय सकाळी सकाळीच. तर ह्याला आता टाकूया आपण मीठ. याच्यामध्ये टाकूया थोडंसं मीठ आणि ते मिक्स करून घेऊया, म्हणजे कांदा आहे तो पाणी सोडेल. आणि पाच मिनटं ठेवूया बाजूला, म्हणजे बाकीचं साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करता येईल. थोडंसं असं चोळून घ्यायचं आहे आपल्याला मीठ टाकल्यानंतर, म्हणजे कांदा थोडासा मऊ होतो बारीक आणि पाणी पण सोडतो. आता आपण याच्यामध्ये एक एक साहित्य टाकूया. अगदी थोडंसं आलं घेतलं आहे बघा मी, याच्यामध्ये ओवा वगैरे काही टाकणार नाही, याची चव खूप छान येते, पण कमी टाकायचं आहे आपल्याला. आणि चवीनुसार मिरची टाकली, तुमच्या चवीनुसार तुम्ही मिरची घेऊ शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं आपल्याला लाल तिखट, थोडीशी हळद, आणि हे आपल्याला थोडंसं चोळून घ्यायचं आहे. नुसत्या जर तुम्ही मिरची वगैरे कापून टाकली तर तेवढी चव येत नाही भज्यांमध्ये. ते कांद्याला कांद्याला जर थोडंसं तुम्ही चोळलं असं तर चव आहे ती खूप छान उतरते. मिरच्या पण आहेत त्या थोड्याशा मऊ होतात. आणि असं चोळून घ्यायचं आणि मग आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर थोडीशी मोठीच चिरली मी, एकदम बारीक नाही. आणि अगदी एक चिमूटभर हिंग, आपण बेसन पीठ वापरणार तर एक चिमूट हिंग टाकला आहे मी. आता इथे मी एक वाटी आपलं बेसन पीठ घेतलंय, ते मिक्स करूया. आणि अगदी एक दोन चमचे पाणी लागलं तर टाकायचं आहे, पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, म्हणजे भजी आहेत ती खूप मस्त होतात. तर हे असं मिक्स करून घेते. लागलं पाणी तर आपण टाकणार अजून एक दोन चमचे, जास्त नाही. आणि जास्त पिठाचा वापर पण करणार नाही, त्याच्यात बसेल इतपतच टाकायचं आहे. पाणी टाकून जास्त पिठाचा वापर केला तर मग ती चव येत नाही, जे कांदा भजी खेकडा भजी आहेत त्याला चव येत नाही. याच्यामध्ये अजून थोडंसं आपलं पीठ बसेल. बघा सगळं छान झालंय, अगदी मिळालंय. थोडासा ओलसरपणा आहे त्याच्यात, मी थोडंसं अजून दोन चमचे पीठ टाकते. ह्याच्यामध्ये आता आपल्याला अगदी एक चमचाभर पाणी टाकायचं, एवढं घट्ट सोडायचं नाही. हां, आपला आपल्याला थोडासा सोडा टाकायचा राहिला, मी विसरून गेले. थोडासा आपल्याला सोडा लागेल.
आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेते बघा, एवढंच पाणी घेतलं आहे मी, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. म्हणजे खेकडा भजी आहेत ती खूप छान होतात. आणि हे मी थोडं घट्ट झालं होतं म्हणून मी थोडंसं टाकलं आहे पाणी. असं इतपतच पाहिजे आपल्याला, म्हणजे आपली खेकडा भजी छान होतात. हां, आता आपल्याला सोडा टाकायचा आहे. अगदी दोन चिमूटभर घेतला आहे सोडा बघा, तेवढाच सोडा लागणार आहे. तो मिक्स करून घेते, असं छान मिक्स करून घेऊया. थोडं पीठ पण आपलं हलकं होईल. अशी मी आमच्या गावाकडे एका म्हणजे त्यांचं दुकान आहे भाज्यांचं, त्याच्यामध्ये ते सोड्याचा वापर करत नाही, याचं सॉरी आपलं ओव्याचा वापर करत नाहीत, ते थोडंसं आलं टाकतात, म्हणून मी तशी बनवायचा प्रयत्न करते आणि ती छान लागते चव, बारीक आलं असतं. तर हे आता आपण तळायला घेऊया. हे रोजच्या भज्यांपेक्षा थोडंसं घट्ट असतं बघा. आता तळायला घेऊया. तेल तापलंय का बघूया. थोडं अजून तापलं पाहिजे तेल, थोडंसं अगदी बारीक. दोन चमचे कडकडीत तेल घालते मी या मिश्रणामध्ये आपल्या भज्यांच्या, म्हणजे कसं भजी आपली चुरचुरीत अशी कुरकुरीत होतात वरून. आता आपलं तेल आहे ते मस्त तापलेलं आहे. आपण याच्यामध्ये भजी सोडूया. याला काय आकार उकार नसतो, मस्त असं तेल तापलेलं पाहिजे. थोडीशी हलवून घेऊया आणि पलटूया. एका बाजूने झालीत बघा. तेल घातल्यामुळे काय होतं, थोडासा आपण सोडा वापरलाय, दोन चमचे गरम आपण तेल वापरलंय मोहन म्हणून, त्याच्यामुळे ती कुरकुरीत होतात छान. आपली मस्त अशी कांदा भजी खेकडा भजी तयार झालीत. काढून घेऊया यांना. परत आता दुसरी बॅच सोडूया. मी आता छोटी सो सोडते, पहिली जरा मोठी झाली होती. छोटी छोटी पण खूप छान लागतात, कुरकुरीत चुरचुरीत.
आणि भाजतात पण छान छोटी भजी. कसं आहे, भज्यांना तेल पहिलं कडकडीत तापून घ्यायचं आणि नंतर मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळायचं आहे, म्हणजे ती छान तळली जातात. नाहीतर मग वरून वरून तळतात, आतमध्ये मकमकीत राहतात. तसं राहायला नको म्हणून मीडियम गॅसवर नंतर तळायची. मस्त भजी तयार होतात. ही पण आपली भजी बघा मस्त अशी तळून झालेली आहे, ते मी आता काढून घेते. छोटी छोटीच घालायची म्हणजे मस्त कुरकुरीत होतात. मस्त अशी गरमागरम आपली खेकडा भजी तयार झाली आहेत बघा. सुंदर अशी मस्त अशी खेकडा भजी नक्की ट्राय करा. आवडली तर Like Share नक्की करा. धन्यवाद.